कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना nashikkarkomal या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, नुकतीच 2025 या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. इंग्रजी नवीन वर्षात येणारा, जानेवारीत येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. आपण सर्वजण या सणाची आतुरतेने वाट बघतो. विशेषतः महिला वर्ग या सणाची आतुरतेने वाट बघत असतात. आपण मोठ्या उत्साहाने, आनंदाने दरवर्षी मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. आपुलकी वाढवणारा, एकमेकांबद्दल प्रेम वाढवणारा असा हा मकर संक्रांतीचा सण. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत नक्की कधी आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे, त्याचबरोबर मकर संक्रांत कशावर आहे, कोणत्या दिशेला जात आहे, मकर संक्रांती देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर त्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं चुकूनही करायची नाही, कोणती कामं वर्ज्य आहेत की जी कामं केल्याने आपण दुर्भाग्य ओढवून घेऊ शकतो, त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात, याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची आहे हे देखील जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष 2025 मधील मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे हे खूप शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे यामुळे समृद्धी येते. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काही गोष्टी चुकूनही करायच्या नसतात, काही कामं चुकूनही करायचे नसतात, ज्यामुळे आपण दुर्भाग्य ओढावून घेऊ शकतो. कारण बघा, मकर संक्रांत जवळ आली की आपण अशी चर्चा ऐकतो किंवा आपण पण बोलतो, यावर्षी संक्रांत कशावर आहे. म्हणजे जेवढे शुभ फळ आपल्याला मकर संक्रांतीपासून मिळतात तेवढे अशुभ फळ देखील आपल्याला मिळतात. किंवा हेच बघा, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात जर सतत काहीतरी दुर्घटना घडत असल्या तर आपण म्हणतो याच्यावरती काय संक्रांत आहे नेमकी. तर संक्रांतीचे काही अशुभ फळ देखील आपल्याला भोगावे लागतात जर आपण ही चुकीची कामं केली तर. तर ती चुकीची कामं कोणती आहेत त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण, त्याचबरोबर हिंदू धर्मातील पवित्र सण म्हणजेच मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे.
मात्र काही कामं वर्ज्य देखील आहेत. अनेक उपक्रम निषिद्ध असतात. असे केल्याने आपल्या घरामध्ये गरिबी देखील येऊ शकते, शिवाय आपले जीवन दुःखाने देखील भरू शकते. तर काही उपाय करून घरातील गरिबी तुम्ही दूर करू शकता. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची आहेत. महत्त्वाचं म्हणजे पहिलं काम आपल्याला हे करायचं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आळस झटकून सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. पवित्र नदीच्या ठिकाणी झालं शक्य तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करायचं आहे. त्यानंतर गरजू व्यक्तीला धान्य, कपडे, त्याचबरोबर काळे तीळ आपल्या ऐपतीप्रमाणे शक्य होईल तितकं आपल्याला या दिवशी दान करायचं आहे. जास्तीत जास्त दान आपण मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे. त्यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. सकाळी आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आंघोळ केले की त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, कारण त्यामुळे वर्षभर आपलं आरोग्य चांगलं राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि जे आपलं शृंगार साहित्य असतं ते दान केलं तर त्यामुळे आपल्या आयुष्यातील संकट दूर होतात, गरिबी दूर होते. त्याचबरोबर आपण जर शृंगार साहित्य दान केलं तर वैवाहिक जीवन देखील सुखाचं होतं. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपामध्ये पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचं जर आपण हवन केलं तर त्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते, घरातील अलक्ष्मी बाहेर जाते. कारण तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे असल्याचं म्हटलं जातं. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून नक्की हवन करा, तुमच्या घरातील गरिबी दूर होईल. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या पिरियडमध्ये थंडी असते, त्यामुळे आपण तीळ आणि गुळाचं सेवन देखील करायचं असतं. त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि आपला आत्मविश्वास देखील वाढतो. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी असं जर आपण सुरू केलं तर त्यामुळे समृद्धी येते, आपलं नशीब सूर्यासारखं चमकतं. त्याचबरोबर आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे, त्या म्हणजे आपल्याला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. असं केल्याने आपलं सौभाग्य वाढतं असं मानलं जातं. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी भले तुमच्या घरी गाय नसेल, तुम्हाला रस्त्यावर कुठे गाय दिसली तिला हिरवा चारा खाऊ घाला किंवा गोशाळेत जाऊन तिथे तुम्ही गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. ही सर्व कामे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायची आहे. आता आपण हे जाणून घेऊया की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत, कारण त्यांचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांस किंवा तामसिक अन्न खायचं नाही, त्यामुळे आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो.
गरिबांना रिकाम्या हाताने घरी पाठवायचं नाही. कोणी मागणारं तुमच्या दारावरती आलं तर त्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही आहे. थोडंफार तुमच्या परीने जे शक्य असेल ते दान तुम्ही त्यांना करायचं आहे. तुमच्या दारावर मकर संक्रांतीच्या दिवशी गाय आली असेल तर तुम्ही तिला ताजी पोळी देखील खाऊ घालायची आहे. सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याचं भांडं सोडून इतर कोणत्याही पात्रातून सूर्यदेवाला चुकूनही अर्घ्य आपण द्यायचं नाहीये. कोणाचाही अपमान किंवा शिवीगाळ किंवा घरात भांडण होईल अशी आपण वागणूक ठेवायची नाहीये. घरात आनंदाचं वातावरण ठेवायचं आहे, कारण त्यामुळे काय होतं, घरातील नकारात्मक प्रभाव वाढतो आणि जीवनात दुःख येतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी घरात कोणालाही आपण शिवीगाळ करायचा नाहीये. महत्त्वाचं म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाची वस्त्र परिधान केलेले असतात, ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात, त्या सर्व वस्तूंपासून आपण दूर राहायचं आहे. त्या वस्तूंचा वापर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी करायचा नाहीये, नाहीतर संक्रांत आपल्यावर ओढावली जाते असं पूर्वीपासून म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गवत कापणं, झाडं तोडणं किंवा शेतात काम करणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. शेतीविषयक कोणतीही कामं आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी गाई म्हशीची दुधाची धार काढणं देखील आपल्याला टाळायचं आहे. दूध आपल्याला काढायचं नाहीये, कारण आपल्या दैनंदिन जीवनात दुधाला खूप महत्त्व आहे. वर्षभर आपण दुधाचे अनेक पदार्थ खात असतो. दुधापासून बनलेले पदार्थ आपण सेवन करतो. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रमण होत असतं, त्याचा पंचमहाभूतांवर परिणाम होतो आणि याच गोष्टींचा आदर म्हणून संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दुधाचे पदार्थ खायचे नाही किंवा गाई म्हशीची धार काढणं या गोष्टी देखील आपल्याला करायच्या नाहीये. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी अबोला आपण मनात ठेवायचा नाहीये. मकर संक्रांतीचा असा एकमेव सण असतो की ज्या सणाला आपण म्हणत असतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. त्यामुळे आपापसातील काही वादविवाद असतील तर ते देखील आपण मकर संक्रांतीच्या दिवशी मिटवून घ्यायचे आहेत. आनंदाने उत्साहाने तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलत आपल्याला मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं चुकूनही करायची नाही की ज्यांचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होतो, त्याचबरोबर दुर्भाग्य ओढवून घेतले जाऊ शकते, तर त्या कामांबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची आहे, कोणत्या वस्तूंचं दान करायचं आहे ही देखील माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.